श्रावण महिन्याच्या शेवटच्या दिवसापर्यंत कधीही म्हणजे 21 ऑगस्ट 2025 वार गुरुवार या दिवसापर्यंत कधीही कोणत्याही वारी कोणत्याही दिवशी तुम्ही घरच्या घरी कुलदेवीची ओटी भरू शकता किंवा श्रावण महिना संपण्यापर्यंत कोणत्याही मंगळवारी शुक्रवारी तुम्ही ओटी भरू शकता किंवा श्रावण पौर्णिमेला म्हणजेच नारळी पौर्णिमेला रक्षाबंधनाच्या दिवशी सुद्धा तुम्ही घरच्या घरी कुलदेवीची ओटी भरू शकता. नमस्कार सर्वांना, मी प्रांजली. या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत अतिशय साध्या व सोप्या पद्धतीने घरच्या घरी कुलदेवीची ओटी कशी भरावी, तेही पारंपरिक पद्धतीने. कारण आजकाल बघा ओटी भरायची म्हटलं की खूप सारं साहित्य, अमकं ढमकं हे पाहिजे ते पाहिजे, तर असं काहीही नाही. तुमच्या घरी जे साहित्य आहे ना, जे आपल्याला खरोखर लागतं पारंपरिक पद्धतीने, तेवढंच साहित्य घेऊन आपल्याला ओटी भरायची आहे. संपूर्ण साहित्यासहित मंत्रासहित. नंतर त्या ओटीचं काय करायचं आहे याच्या 3 पद्धती तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचं, ओटीमध्ये सर्वात महत्त्वाची वस्तू मानली जाते ती म्हणजे पानाचा विडा म्हणजेच तांबूल. तर तो पानाचा विडा घरच्या घरी कसा तयार करावा हे सुद्धा पुढे व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. आणि ओटी भरून झाल्यानंतर कोणतं स्तोत्र म्हणायचं आहे, कोणती आरती करायची आहे, नैवेद्य काय दाखवायचा आहे, अशी सगळी माहिती सांगणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात अगोदर आपण ओटीमध्ये ठेवण्यासाठी घरच्या घरी पानाचा विडा तयार करूया. आता बरेच जण म्हणतात बघा की पानपट्टीमधून किंवा पानटपरीमधून, आमच्याकडे हे दोन शब्द पानपट्टी किंवा पानटपरी वापरतात. तुमच्या भागामध्ये पान सेंटरला काय म्हणतात ते नक्कीच तुम्ही खाली कॉमेंटमध्ये सांगू शकता. तर तिथून पानाचा विडा आणला तर चालतो का? तर बघा, कधीही कोणत्याही देवासाठी किंवा कोणत्याही व्रतासाठी जो काही नैवेद्य असतो तो जर आपण आपल्या स्वतःच्या हाताने बनवला तर असं म्हटलं जातं की तो नैवेद्य बनवताना आपल्या हातावरचं जे दुर्भाग्य असतं, ज्या दुर्भाग्याच्या रेखा असतात त्या सौभाग्यामध्ये बदलतात, दुर्भाग्य पुसल्या जातं. म्हणून नेहमी नैवेद्य बनवताय किंवा देवासाठी कोणत्या वस्तू कोणते पदार्थ तुम्ही बनवताय तर ते विकत आणण्यापेक्षा स्वतःच्या हाताने बनवण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून आपलं दुर्भाग्य सौभाग्यामध्ये बदलेल. म्हणून घरच्या घरी तुम्ही हा पानाचा विडा तयार करू शकता. विडा बनवण्यासाठी 2 नागवेलीची पानं घ्यायची आहेत, त्या दोन्हीचेही देठ काढून घ्यायचे, दोन्ही पान एकावर एक ठेवायचे आणि त्या पानाची जी खडबड बाजू असते ती वरच्या बाजूने करायची. त्या भागाला थोडासा चुना सुरुवातीला लावायचा, त्यानंतर त्यावर थोडासा कात टाकायचा, त्यानंतर बडीशोप टाकायची आहे. तुमच्याकडे जर केसर असेल तर केसराच्या 1-2 पाकळ्या आवर्जून कुलदेवीसाठी जो आपण पानाचा विडा बनवतोय त्यामध्ये टाकायच्या आहेत. आणि एक इलायची ज्याला वेलदोडा म्हटलं जातं तर तो सुद्धा एक सोलून, जशाच तसा नाही, तो सोलून बघा इथे मी सोलते, तर सोलून त्याचे जे आतले दाणे आहेत ते याच्यामध्ये टाकायचे आहेत. आता बरेच जण कुलदेवीसाठी पानाचा विडा बनवताना त्याच्यात पण गुलकंद किंवा वेगवेगळ्या वस्तू टाकतात. तर तुमच्या भागामध्ये तुमच्या घरामध्ये या व्यतिरिक्त अजून काही वस्तू टाकल्या जात असतील तर त्या तुम्ही आवर्जून टाका. पण आमच्याकडे खोबरं, गुलकंद वगैरे अशा काही गोष्टी टाकल्या जात नाहीत. याच प्रकारे साधं सोपं जे घरामध्ये सामान आहे तेच वापरलं जातं आणि त्यानेच कुलदेवीसाठी पानाचा विडा बनवला जातो. आणि जी लवंग असते तर ती आपल्याला मध्ये टाकायची नसते पानाच्या विड्यामध्ये, ती वरतून लावायची असते. आणि लवंग घेताना ना वरती फूल असलेली आणि थोडीशी लांब दांडी असलेली लवंग जी आहे ती घ्यायची आहे, म्हणजे ती या पानामध्ये खोचली जाईल. विडा तयार करण्यासाठी पान 2 वेळा फोल्ड करायचं आहे. त्यानंतर मेहंदीच्या कोणासारखा असा एक कोन तयार होईल बघा. त्यानंतर हा जो वरचा ओपन पार्ट आहे तो आतमध्ये चांगला खोचून घ्यायचा आणि मग त्यावर वरती फूल असलेली जी लवंग आहे लांब दांडीची ती त्या पानामध्ये आपल्याला टोचून घ्यायची आहे. म्हणजे हे पान लॉक होऊन जाईल, ते पान उघडणार नाही आणि त्यात टाकलेलं जे साहित्य आहे ते सुद्धा बाहेर पडणार नाही. या प्रकारे घरच्या घरी पानाचा विडा तयार करून तुम्ही प्रत्येक मंगळवार, शुक्रवार, पौर्णिमा किंवा तुमच्या कुलदेवीचा जो कोणता वार असेल त्या दिवशी देवघरामध्ये आपल्या कुलदेवीच्या टाकाला, कुलदेवीच्या मूर्तीला किंवा कुलदेवीच्या फोटोला पूजा अर्चना करून त्यांना हा पानाचा विडा अर्पण करू शकतो. याचा जर तांबूल तुम्हाला बनवायचा असेल तर या प्रकारे विडा तयार करायचा आणि तो कुटून घ्यायचा, तो झाला तांबूल. आता बघूया कुलदेवीची ओटी भरण्यासाठी साहित्य काय लागणार आहे आणि ज्या दिवशी आपण ओटी भरणार आहोत त्या दिवशी आपल्याला घरात काय काय गोष्टी करायच्या आहेत. ज्या दिवशी तुम्ही कुलदेवीची ओटी भरणार आहात त्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. उंबरठ्याला हळदीचं लेपन करून घ्यायचं, दरवाजामध्ये छोटीशी का होईना रांगोळी काढून घ्यायची आहे. सकाळी देवपूजा करून घ्यायची. देवपूजा करून झाल्यानंतरच कुलदेवीची ओटी भरायची आहे. त्या दिवशी देवपूजा करताना कुलदेवीच्या टाकावर किंवा मूर्तीवर अभिषेक करायचा आहे. अभिषेक श्रीसुक्तम म्हणून किंवा तुमच्या कुलदेवीचा जो कोणता मंत्र असेल तो म्हणून किंवा नवार्णव मंत्र म्हणून तुम्ही करू शकता. त्यानंतर कुलदेवीची मूर्ती स्वच्छ पुसून देवघरामध्ये ठेवायची. कुलदेवीच्या मूर्तीवर कमीत कमी 11 वेळा का होईना कुंकुमार्चन करायचं आहे. कुंकुमार्चनचा सुद्धा व्हिडिओ मी आत्ताच परवा अपलोड केलेला आहे चॅनलवर, तो तुम्ही बघू शकता. त्यामध्ये कुंकुमार्चन बद्दल सविस्तर सगळी माहिती आहे, त्या कुंकवाचं काय करायचं, कसं करायचं, त्यामुळे तो व्हिडिओ तुम्ही बघू शकता. खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी तुम्हाला लिंक देत आहे. तर ओटी भरण्यासाठी एक साडी घ्यायची आहे. साडी आपल्याला दुसरं कोणी ओटीत दिलेली नसावी किंवा कोणी गिफ्टमध्ये सत्कार समारंभात आपल्याला दिलेली नसावी. कुलदेवीची ओटी भरण्यासाठी साडी जी आहे ती स्वतःच्या पैशांनीच घ्यायची आहे आणि देवीला द्यायची आहे म्हणून खूप हलकी, चला कशी तरी जी सगळ्यात स्वस्तात स्वस्त आहे ती घ्यायची नाही. हां, आपल्या परिस्थितीनुसार तुम्ही घ्या, पण आपली परिस्थिती चांगली आहे आणि आपण देवीला द्यायची म्हणून खूप हलकी घेत आहोत तर असं करू नका. शुद्ध अंतकरणाने आणि भरभरून जेवढं आपण देवीला देऊ त्याच्या कितीतरी पट आपल्याला घ्यायला ओंजळ कमी पडेल एवढं आपल्याला आपली कुलदेवी नक्कीच देईल. तर साडी घ्यायची आहे आणि साडी ही नऊवारी असेल तर अतिशय उत्तम, शक्यतो नऊवारीच साडी घ्या कुलदेवीची ओटी भरण्यासाठी. पण नाही जमलं तर सहावारी साडी सुद्धा आपण घेऊ शकतो, पण ती काठापदराची आणि रेशीम धाग्याची शक्यतो साडी घेण्याचा प्रयत्न करा, कारण कुलदेवीची ओटी भरताना देवीकडून ज्या सात्विक लहरी आपल्याकडे येत असतात तर त्या खेचून घेण्याची आणि साठवून ठेवण्याची ताकद जी असते ती रेशीम धाग्यामध्ये असते, म्हणून रेशीम धाग्याची साडी घ्यायची आहे. आता बरेच जण काय म्हणतात की साडी आहे तर साडीमध्ये ब्लाऊज पीस आहे, मग वेगळं ब्लाऊज पीस ठेवण्याची गरज नाही. तर असं कधीही करायचं नसतं. भलेही साडीमध्ये ब्लाऊज पीस असेल तरी सुद्धा एक खण म्हणजेच एक ब्लाऊज पीस सुद्धा या साडीवर आपल्याला आवर्जून ठेवायचा आहे. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं आपल्याला नारळ म्हणजे श्रीफळ लागणार आहे. तर हे श्रीफळ सुद्धा कोणी आपल्याला ओटीमध्ये दिलेलं नसावं, सत्कार समारंभात मिळालेलं नसावं किंवा घरामध्ये खूप जुनं श्रीफळ असेल तर ते सुद्धा घ्यायचं नाहीये, कारण त्यातलं पाणी आटलेलं असतं आणि पाणी आटलेलं जे नारळ असतं ते कधीही ओटीमध्ये ठेवू नये किंवा त्या नारळाने कधीही कोणाची ओटी भरू नये. त्यामुळे पाणीदार आणि नवीन फ्रेश नारळ जे आहे ते तुम्हाला घ्यायचं आहे. आता तुमच्या भागामध्ये जशी नारळं मिळतात तसं घ्या. बऱ्याच ठिकाणी शेंडी काढलेलं मिळतं, बऱ्याच ठिकाणी असं शेंडीसहित मिळतं, तर जसं नारळ मिळतं तसं तुम्हाला घ्यायचं आहे. आणि या नारळाचा शेंडा जो आहे तो ओटी भरताना कुलदेवीकडे येईल अशा पद्धतीने साडी करायची आणि त्या पद्धतीने ओटी भरायची आहे. नारळ घेतल्यानंतर आपल्याला मणिमंगळसूत्र लागणार आहेत. मणिमंगळसूत्र तुम्हाला पूजा साहित्याच्या दुकानामध्ये मिळून जातील आणि हे साहित्य ओटीचं तुम्हाला जर तुमच्या घरी अवेलेबल नसेल तर पूजा साहित्याच्या दुकानामध्ये अगदी कमी दरामध्ये तुम्हाला मिळून जाईल. खूप काही असं नाही की ओटी भरायची म्हणजे तामझाम करायचा, खूप काही खर्च होणार असं अजिबात नाहीये. मणिमंगळसूत्र, जोडवे, त्यानंतर हळदी कुंकुवाची पुडी, याचबरोबर थोडेसे तांदूळ आणि तांदूळ जे कोणते आपण दररोज खाण्यामध्ये वापरतो, ज्या तांदूळाचा आपण स्वतः घरातील कुटुंबीय भात करून खातो ते चांगले तांदूळ घ्यायचे आहेत. जे तांदूळ आपण वापरत नाही किंवा कोणीतरी ओटीमध्ये आपल्याला दिलेले आहेत असे तांदूळ घ्यायचे नाही. त्या तांदूळावर खारी, खोबरं, बदाम, सुपारी आणि हळकुंड ठेवायचं आहे. त्यानंतर जो आपण पानाचा विडा तयार केलेला आहे तो ठेवायचा आहे आणि गजरा किंवा वेणी या दोन्हीपैकी जे काही तुम्हाला अवेलेबल होईल ते ठेवायचं आहे, कारण गजऱ्याशिवाय आणि पानाच्या विड्याशिवाय कुलदेवीची ओटी जी आहे ती अपूर्ण आहे. आणि शेवटी तुमच्या सामर्थ्यानुसार जी काही दक्षिणा तुम्हाला या ओटीवर ठेवायची आहे ती दक्षिणा ठेवायची आणि त्यानंतर मग कुलदेवीची ओटी भरायची आहे. कुलदेवीची ओटी भरण्यासाठी आपण सकाळी देवपूजा करतानाच ज्या गोष्टी सुरुवातीला सांगितल्या त्या केलेल्या आहेत. ओटी भरताना देवासमोर दिवा लावलेला असावा, धूप अगरबत्ती लावलेली असावी, आपण बसण्यासाठी आसन घ्यायचं आहे आणि हे सगळं ओटी साहित्य जे आहे ते एखाद्या स्टीलच्या ताटामध्ये किंवा तांब्या, पितळेच्या किंवा चांदीच्या ताटामध्ये घ्यायचं आहे. पण शक्यतो प्लास्टिकच्या ट्रेमध्ये वगैरे किंवा प्लास्टिकच्या ताटामध्ये हे जे ओटीचं साहित्य आहे ते घेऊ नका. ताटामध्ये घेतल्यानंतर सुरुवातीला हे जे सगळं साहित्य आहे, साडी वगैरे, नारळ, तर याला हळद कुंकू लावून घ्यायचं आहे. आपल्या स्वतःला हळद कुंकू लावायचं आहे आणि आपली जी कुलदेवीची मूर्ती असेल, टाक असेल किंवा जो फोटो असेल देवघरामध्ये त्यांना सुद्धा सुरुवातीला हळद कुंकू लावून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर हे ओटीचं जे ताट आहे ते आपण दोन्ही हातामध्ये धरायचं, आपल्या छातीपर्यंत घ्यायचं आणि हे ओटीचं साहित्य जेव्हा आपण एकत्र करतोय, एकत्र ताटलीमध्ये काढून घेतोय, तर त्यावेळेला मनातल्या मनामध्ये तुमच्या कुलदेवीचा जो कोणता मंत्र असेल तो तुम्हाला म्हणायचा आहे, किंवा कुलदेवीचा मंत्र माहीत नसेल तर नवार्णव मंत्र ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे या मंत्राचं चॅन्टिंग तुम्हाला करायचं आहे. जेव्हा आपण कुलदेवीची ओटी भरणार आहोत तर त्यावेळेला सुद्धा कुलदेवीचा जो मंत्र आहे तो आपल्याला कंटिन्युटीमध्ये म्हणायचा आहे. आपल्या छातीसमोर आपण ही ओटी धरल्यानंतर आपलं पूर्ण नाव घ्यायचं, आपल्या पूर्ण नावाचा उच्चार करायचा, त्यानंतर आपल्या गोत्राचा उच्चार करायचा. गोत्र माहीत नसेल तर काश्यप गोत्र म्हणायचं आणि मग आपल्या कुलदेवीचं नाव घेऊन, जसं की बघा आता आमची कुलदेवी आहे तुळजापूरची तुळजाभवानी, तर आई तुळजाभवानी, आई अंबे जगदंबे, माझ्याकडून जर तुझी काही सेवा झाली नसेल, तुझा मान सन्मान झाला नसेल तर त्याबद्दल मी क्षमा मागते. आणि आपल्या कुळामध्ये मोठ्यांकडून लहान्यांकडून काही चूक झाली असेल तर त्या सर्वांकडून सुद्धा मी क्षमा मागते. आम्हा सर्वांना माफ कर आणि आमच्याकडून जेवढी शक्य होईल तेवढी तुझी सेवा मी करण्याचा प्रयत्न करेल. आई अंबाबाई, आई अंबे जगदंबे, तुझ्या कृपेने तुझ्या आशीर्वादाने माझ्या घरातील सर्वांना उत्तम आरोग्याची प्राप्ती होऊ दे, आम्हा सर्वांना दीर्घ आयुष्याचा आशीर्वाद दे. आणि तुमचा उद्योगधंदा व्यवसाय असेल, घरात नोकरी करणारे असतील तर त्यांना त्यांच्या नोकरीमध्ये उद्योगधंदा व्यवसायामध्ये प्रगती होऊ दे. कोणाची घरामध्ये तब्येत सतत बिघडत असेल तर त्याला सुद्धा उत्तम आरोग्य लाभू दे, तुझ्या आशीर्वादाने त्याच्या तब्येतीमध्ये सुधारणा होऊ दे. किंवा तुमच्या घरामध्ये जो काही सध्याला प्रॉब्लेम सुरू असेल तर तो प्रॉब्लेम सुटावा यासाठी सुद्धा स्पष्टपणे कुलदेवीला बोलायचं आहे. जे काही तुम्हाला मनापासून कुलदेवीला बोलायचं आहे, कुलदेवीला साकडं घालायचं आहे, ते सगळं हातामध्ये ती ओटी धरून बोलायचं आणि त्यानंतर ती ओटी जी आहे ती देवघराला आपल्या स्पर्श करायची आहे किंवा कुलदेवीची मूर्ती, टाक, फोटो जिथे असेल त्या पायरीला किंवा तिथे थोडासा जरी स्पर्श झालं तिथे स्पर्श करायचा आहे. आणि त्यानंतर देवघरासमोर जी ओटी आहे, ओटीचं ताट जे आहे ते आपल्याला ठेवायचं आहे. आणि हो, ओटी साहित्यामध्ये एक वस्तू सांगायची राहिली, त्या म्हणजे हिरव्या बांगड्या आणि छोटासा आरसा असतो वेणीफणीसाठी, तर तो सुद्धा घ्यायचा आहे. पूजा साहित्याच्या दुकानामध्ये तुम्हाला मिळून जाईल. एवढंच ठेवायचं आहे. आता बरेच जण ओटी भरण्यासाठी खूप साऱ्या वस्तू वापरतात, जसं की लिपस्टिक असेल, मेहंदीचा कोन असेल, नेल पॉलिश असेल, टिकल्याचं पॉकेट असेल, खूप साऱ्या वस्तू असतात. त्याही तुम्हाला घ्यायच्या असतील तर तुम्ही घेऊ शकता, पण पारंपरिक पद्धतीने म्हटलं तर ह्या एवढ्याशा वस्तू ज्या आहेत त्या आपल्याला पुरेशा आहेत आणि या घेऊन आपल्याला कुलदेवीची घरच्या घरी ओटी भरायची आहे. मग तुम्हाला जर घ्यायचं असेल तर खूप सारं जे आपण म्हणतो 16 शृंगार ते तुम्ही घेतले तरी सुद्धा चालतं. ओटी भरून झाल्यानंतर तुमच्या कुलदेवीचा जो कोणता आवडता पदार्थ असेल त्याचा नैवेद्य तुम्हाला कुलदेवीला दाखवायचा आहे. पण तो पदार्थ बनवणं शक्य नसेल तर तुम्ही खिरीचा नैवेद्य दाखवला तरी सुद्धा चालतो. ज्या दिवशी आपण ओटी भरणार आहोत त्या दिवशी खीर आवर्जून बनवायची आहे. त्या खिरीचा नैवेद्य दाखवायचा आणि ही जी खीर आहे ती नंतर घरातील सर्वांनी कुलदेवीचा आशीर्वाद म्हणून, प्रसाद म्हणून ग्रहण करायची आहे. ही खीर दुसऱ्यांना खायला द्यायची नाहीये. नैवेद्य दाखवून झाल्यानंतर कुलदेवीची आरती करायची आहे. सुरुवातीला गणपतीची आरती करायची, सुख करता दुःख हरता आणि त्यानंतर तुमच्या कुलदेवीची जी कोणती आरती असेल ती तुम्हाला म्हणायची आहे. रेणुका मातेची आरती, तुळजाभवानीची आरती, सप्तशृंगीची आरती या सगळ्या आरत्या मी आपल्या चॅनलवर अपलोड केलेल्या आहेत. जर तुम्हाला येत नसतील तर त्या तुम्ही लावून त्यानुसार आरती करू शकता, कारण या आरती ज्या आहेत त्या विदाऊट म्युझिक आहेत, त्यामुळे खूप लेंदी किंवा कंटाळवाणं आपल्याला वाटणार नाही. आणि शेवटी सिद्धकुंजिका स्तोत्र म्हणायचं आहे किंवा ऐकायचं आहे ते सुद्धा आपल्या चॅनलवर अपलोड केलेलं आहे विदाऊट म्युझिक. आणि मग आपण आपलं आसन सोडायचं आहे. या प्रकारे कुलदेवीची घरच्या घरी आपल्याला ओटी भरायची आहे. आता हे जे ओटी साहित्य आहे ते ओटी भरल्यानंतर दिवसभर रात्रभर देवघरासमोरच राहू द्यायचं किंवा देवघराच्या आजूबाजूला राहू द्यायचं आणि दुसऱ्या दिवशी मग ते आपल्याला उचलायचं आहे. देवीची ओटी भरण्यासाठी सकाळची जी वेळ असते ती अतिशय उत्तम. जेवढ्या लवकर सकाळी तुम्हाला देवीची ओटी भरता येईल तेवढ्या लवकर तुम्ही भरा, अतिशय उत्तम आहे. पण देवपूजा झाल्यानंतरच देवीची ओटी भरायची आहे. बाकी सकाळी शक्य नाही झालं तर दिवसभरात जेव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा तुम्ही देवीची ओटी भरू शकता. पण सकाळी भरलं तर काय, ती दिवसभर रात्रभर आपल्या घरामध्ये राहते आणि त्यामुळे आपल्या घरामध्ये आपल्या वास्तूमध्ये सकारात्मक लहरी पसरतात आणि त्यामुळे घरातील वातावरण प्रसन्न होतं. म्हणून सकाळी भरली तर अतिशय उत्तम आहे. आता ही जी ओटी आहे दुसऱ्या दिवशी उचलल्यानंतर तुम्हाला जर काही दिवसामध्ये तुमच्या कुलदेवीच्या मूळ पीठावर सहकुटुंब सहपरिवार दर्शनासाठी जायचं असेल तर एका बॅगमध्ये ही ओटी भरून ठेवा आणि ती तशीच्या तशी कुलदेवीच्या मूळ पीठावर जाताना तिथे घेऊन जा आणि तिथे देवीला अर्पण करायची आहे. पण कुलदेवीसाठी ही ओटी जशास तशी ठेवताना यामध्ये जो पानाचा विडा आहे आणि गजरा जो आहे तो काढून घ्यायचा आहे. गजरा घरातील सवाष्ण महिलांनी आपल्या डोक्याला लावायचा आहे, केसामध्ये फुलं वगैरे ते लावायचे आहेत आणि जो पानाचा विडा आहे तो घरातील सर्वांनी प्रसाद म्हणून थोडा थोडा खायचा आहे. बाहेरच्यांना हा पानाचा विडा द्यायचा नाही. बाकी सगळी ओटी जशास तशी ठेवायची आणि ती तिथे अर्पण करायची आहे. हे तुम्हाला शक्य नसेल, तुम्ही लवकरात लवकर जर कुलदेवीच्या मूळपीठावर जाणार नसाल 4, 5, 6 महिन्यांमध्ये, तर अशा वेळेला तुमच्या शहरामध्ये, तुमच्या त्या एरियामध्ये, भागामध्ये जिथे कुठे तुम्ही राहता तिथे देवीचं एखादं मंदिर असेल तर त्या देवीच्या मंदिरामध्ये जशास तशी ही कुलदेवीची ओटी तुम्ही नेऊन तिथे अर्पण केली तरी चालतं. आणि जर तुम्ही तुमच्या घराच्या आजूबाजूला दुसऱ्या दिवशी लगेच देवीच्या मंदिरात ही ओटी अर्पण करणार असाल तर त्यावेळेला पानाचा विडा, गजरा तसाच ओटीवर राहू दिला तर अतिशय उत्तम, ते मंदिरात अर्पण करा. पण तुम्ही 4-5 दिवसांनी किंवा आठवड्याभराने देवीच्या मंदिरात अर्पण करणार असाल तर मात्र वेणी आणि विडा जो आहे तो काढायचा आहे, वेणी आपण लावायची आहे आणि विडा घरातील सर्वांनी खाऊन घ्यायचा आहे. आणि तिसऱ्या पद्धतीनुसार हे जे सर्व साहित्य आहे ते आपण घरातील घरात सर्वांनी घरातील कुलस्त्रीने वापरायचं असतं. जसं की ही साडी असेल ती तुम्ही स्वतः नेसू शकता, जे ब्लाऊज पीस आहे त्याचं ब्लाऊज शिवून घरातील तुम्ही सासा सुना तुमची जाऊ कोणीही घालू शकता. श्रीफळ फोडून त्याचा एखादा गोड पदार्थ बनवून तो घरातील सर्वांनी खायचा आहे. बाहेरच्यांना गोड पदार्थ बनवलेला या श्रीफळाचा द्यायचा नाहीये. पानाचा विडा खाऊन घ्यायचा. जे हळद कुंकू आहे ते घरातील महिलांनी लावण्यासाठी आपल्याला वापरायचं आहे. त्यानंतर ज्या बांगड्या असतील घालण्यासारख्या असतील तर त्या तुम्हाला घालायच्या आहेत.
किंवा तुम्ही परत कुलदेवीची ओटी भरण्यासाठी त्या ठेवू शकता आणि त्यानंतर जेव्हा कधी तुम्हाला शक्य होईल तेव्हा कुलदेवीच्या मंदिरामध्ये किंवा देवीच्या मंदिरामध्ये तुम्ही जाल तेव्हा तिथे तुम्हाला अर्पण करायचे आहेत. हे जे तांदूळ आहेत ते खीर बनवण्यासाठी किंवा भात बनवण्यासाठी तुम्हाला वापरायचे आहेत. या पद्धतीने सर्व साहित्य जे आहे ते आपल्याला घरातली घरात वापरायचं आहे आणि जी दक्षिणा आहे ती मात्र तशीच ठेवायची आहे. एखाद्या डब्यामध्ये किंवा एखाद्या कॅरीबॅगमध्ये कुठेतरी तुम्ही ठेवा आणि जेव्हा कधी तुम्ही कुलदेवीच्या मूळ ठिकाणी जाल किंवा देवीच्या मंदिरामध्ये जाल तर तिथे दानपेटीमध्ये तुम्हाला ती दक्षिणा अर्पण करायची आहे. पैसे जे आहेत कुलदेवीसाठी ठेवलेले ते मात्र आपल्याला घरामध्ये खर्च करायचे नाहीयेत. तर I hope कुलदेवीची ओटी कशी भरावी या संदर्भातली सविस्तर माहिती तुम्हाला मिळालेली असेल, तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर तुम्हाला मिळालेलं असेल. पण अजून काही प्रश्न असतील तर खाली कॉमेंटमध्ये तुम्ही नक्की विचारू शकता, त्याची उत्तरं देण्याचा प्रयत्न मी नक्कीच करेल. हो, एक महत्त्वाचा प्रश्न राहिला की गर्भवती महिलांनी ओटी भरावी का? तर नाही, गर्भवती महिलांनी अगदी तुम्हाला कितवाही महिना असेल, पहिला, दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा, सहावा, सातवा, आठवा, नववा, तुम्ही कुलदेवीची ओटी भरू शकत नाही, कारण ऑलरेडी तुमची ओटी भरलेली आहे. तुमच्या ओटीमध्ये तुमचं बाळ आहे पोटामध्ये, त्याच्यामुळे तुम्ही देवीची ओटी भरू शकत नाही. तुमचं डिलिव्हरी झाल्यानंतर 1.25 महिन्यानंतर तुम्ही तुमच्या कुलदेवीचा मान सन्मान करू शकता, कुलदेवीची ओटी भरू शकता. आता बरेच जण म्हणतात की ज्यांना पती नाहीयेत, मिस्टर नाहीयेत, तर अशा महिलांनी ओटी भरावी का? तर बघा, मी माझ्या घरचं पर्सनली सांगते, माझ्या भागातलं सांगते की आजही आमच्याकडे त्यांनी ओटी भरलेली चालत नाही. आता माझे स्वतःचेच वडील वारलेले आहेत, तर नाही, आमच्याकडे त्यांनी ओटी भरत नाहीत, म्हणजे त्या कोणाची भरत नाहीत किंवा त्यांची कोणी भरू शकत नाही आणि त्या कुलदेवीची सुद्धा भरू शकत नाहीत. पण तुमच्या भागानुसार, तुमच्या शहरानुसार आजकाल बरेच जण सांगतात बघा, म्हणजे त्यांनी केलं तर चालतं, त्यांची ओटी भरली तर चालते, त्यांनी कुंकू वगैरे लावलं तर चालतं. तर तुमच्याकडे असं जमत असेल तर तुम्ही नक्कीच करू शकता, काहीही हरकत नाही, याच्यामध्ये काहीही चुकीचं नाही. मी तुम्हाला फक्त माझ्याकडे जी पद्धत आहे ती सांगितली, कारण माझ्या घरामध्ये जे पूर्वीपासून चालत आलेलं आहे पारंपरिक ते मी पाळणार आणि उगीच तुम्हाला सांगायचं म्हणून की हो चालतं तुम्ही काही पण करा, हे पर्सनली मला तरी जमत नाही. बघा, मी ज्या गोष्टी माझ्या घरामध्ये पाळते तर खरोखर अगदी प्रामाणिकपणे ही गोष्ट मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. बाकी तुमची मर्जी, तुम्ही कुलदेवीची ओटी भरली तरी चालेल किंवा स्वतःची भरून घेतली तरी चालेल, कारण देव हा भीतीचा विषय नाहीये, देव हा भक्तीचा विषय आहे. नमस्कार.